ठाकरे गटाकडून महापत्रकार परिषद घेत विधानसभा पूर्वी अध्यक्ष राहुल नार्वेकर निकालाची चिरफाड करण्यात आली. यामध्ये उद्धव ठाकरेंसह सर्व नेत्यांच्या निवडीचे व्हिडिओ सादर करण्यात आले. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिवसेना नेता म्हणून निवडीचे दोन हजार अठराचा व्हिडिओ देखील व्हायरल केला आहे.
श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे.
हे बघा,
आज ज्या नेत्यांची नावं किंवा ज्यांची निवड शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केली आहे, त्यामध्ये शिवसेना नेते म्हणून श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते म्हणून शिवसेना उपनेते चंद्रकांतजी खैरे यांचीही निवड शिवसेना नेतेपदी झालेली आहे. शिवसेनेचे नेते म्हणून केंद्रीय मंत्री श्री अनंत गीते यांचीही निवड शिवसेना नेते म्हणून शिवसेना पक्षप्रमुखांनी केली आहे. आणि शिवसेनेचे उपनेते खासदार आनंदराव अडसूळ यांचीही शिवसेना नेतेपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुखांनी या चार नेत्यांची नावं जाहीर केलेली आहेत. मी विनंती करीन त्यांनी थोड्या वेळाने मी बाकीचं हे करतो त्याप्रमाणे नंतर यावं. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.
या चौघांनाही शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत.
हे बघा.